रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतला सत्त्याण्णव नंबरच्या अभंगाचं निरूपण आज आपण पाहणार आहोत. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी Shirish Lahade. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. वैकुंठीचा देव अनिला भूतला, धन्य तो आगळा पुंडलिक. धारिष्ट धैर्याचा वरिष्ठ भक्तांचा, पवित्र पुण्याचा एकनिष्ठ. पितृसेवा पुण्य लाधला निधान, ब्रह्म सनातन अंगसंगे. अंगसंगे रंग क्रीडा करी जाना, ज्या घरी पाहुणा वैकुंठीचा. धन्य त्याची भक्ती, भक्तीचे हे ख्याती, तुका म्हणे मुक्ती पायी लोळे. एकदा सर्व अर्थ समजून सांगतो तुम्हाला. तुकाराम महाराज भक्त पुंडलिकाचं वर्णन करत आहेत की वैकुंठीवासीचा जो देव नाही का, भगवान श्रीकृष्ण, भगवान श्रीकृष्ण विष्णूचा अवतार, कृष्णालाच विठ्ठल हे नाव मिळालेलं आहे कारण तो विटेवर उभा आहे नाही का. वैकुंठवासी जो देव या पुंडलिकाने पृथ्वीवर आणला म्हणून तो सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे. आपल्याला आता इथेच पाहायचं की पांडुरंग विठ्ठल हे पंढरपूरला कसे काय आले नाही का, ते तिथंच का राहिले, याचं एक स्टोरी तुम्हाला गोष्ट मी सांगणार आहे. सर्व धैर्याने ते धारिष्ट श्रेष्ठ म्हणून भक्तामध्ये तो पुंडलिक श्रेष्ठ झाले आणि एकनिष्ठतेच्या पुण्याने पवित्र झाले. हे पांडुरंग निदान त्याच्या पित्यांच्या सेवेने प्राप्त झाले म्हणून सनातन ब्रह्म विठ्ठल त्याच्याजवळ उभा राहिला. ज्याच्या घरी वैकुंठीचा देव पाहुणा म्हणून राहिला त्याच्याशी तो रंगातून क्रीडा करतो आहे असे समजा. तुकाराम महाराज म्हणतात त्या पुंडलिकरायाच्या पायाजवळ चारी मुक्ती लोळण घेतात अशी त्याची शक्ती आहे, म्हणून त्याच्या भक्तीची महती धन्य आहे. पंढरपूरला भगवान विठ्ठल पांडुरंग नाही का हे पुंडलिकामुळं आलेले आहेत. पुंडलिकाने विनंती केली म्हणून ते पंढरपूरला कायमस्वरूपी राहिले आणि त्याच्यामुळेच बघ आपल्या सर्वसामान्य माणसाला पंढरपूरच्या विठ्ठलाचं रोज दर्शन घडतं. म्हणून पुंडलिकाचे दर्शन घेतल्याशिवाय विठ्ठलाचं दर्शन पावत नाही अशी एक कथा आहे. पुंडलिकाच्या मातृपितृभक्तीने भगवान प्रसन्न झाले आणि श्रीकृष्ण त्याला भेटायला आले. पुंडलिकाची भक्ती खूप प्रसरली, भगवान श्रीकृष्णाच्या कानावर गेली, मग ते त्याला भेटायला आले. आता त्याची स्टोरी अशी आहे की कुकुर मुनींची गाठ पडेपर्यंत पुंडलिक हा आईवडिलांचा अतिशय लाडावलेला, बायकोच्या तालावर नाचणारा, आईवडिलांकडे अजिबात लक्ष न देणारा असा एक मुलगा होता.
बायको म्हणत असं तो वागायचा. बायको म्हणली तुमच्या आईला सांगा भांडे घासायला लावतो भांडे, वडिलांना सांगा पाणी भरायला, हो बाप्पा पाणी भरा, काय बाबा म्हणत असतील त्या, म्हणजे असं त्याचं ते चाललं होतं. म्हणजे बायकोच्या तालावर नाचणारा, आई वडिलांना त्रास देणारा, असं त्याचं ते धोरण होतं. मग बायको म्हणली अहो एकदा आपण काशी यात्रा करून येऊ, नाही का? म्हणलं जाऊ काशी यात्रा, जाऊन येऊ आपण दोघं जण. आई वडील म्हणले अरे चाललाय आम्हाला घेऊन जा, आम्हाला आता कोण नेणार नाही का, आम्ही म्हातारे झालो. म्हणलं आमच्या दोघात तुम्ही कशाला येता? मग बायकोन कानात सांगितलं, अहो म्हणले असू द्या ना, बरोबर सामान उचलायला ते उपयोगाला येतील. ते म्हणले चालेल, तसं का तुझ्या डोक्यात चांगलं आहे, चला. मग आई वडील बिचारे डोक्यात सामान घेऊन मजल दरमजल करत ते पोचले. <clears throat> Kashi काही लांब होतं थोडंसं, ते खूप जंगलामध्ये ते थांबले मुक्कामाला. तर तिथं जवळ कुकुर मुनींचा आश्रम होता. पुंडलिक त्याची बायको झोपले, त्याचे आई वडील झोपले. पुंडलिकाला पहाटेच जाग आली कशाच्या तरी आवाजाने. पाहिले की तीन अतिशय गचाळ घाणेरड्या अंगाला घाण लागलेल्या तीन बायका कुकुर मुनींच्या आश्रमामध्ये गेल्या. त्याला प्रश्न पडला, एवढ्या घाणेरड्या बायका सकाळी सकाळी त्या मुनीच्या आश्रमात कशाला गेल्या बाबा, नाही का? तर आश्रमाकडे पाहत राहिला. थोड्याच वेळामध्ये अत्यंत तेजस्वी गोरापान सुंदर स्त्रिया त्या बाहेर आल्या. त्यांनी ओळखलं या तीन बायका त्याच असतील. तो पळत पळत गेला, त्यांना नमस्कार केला, म्हणला मला क्षमा करा तुम्हाला अडवल्याबद्दल, पण मला विचारायचं तुम्हाला आत्ता मी जाताना पाहिलं तुम्ही अतिशय घाणेरड्या स्वरूपात होता, घाणेरड्या अंगाला घाण लागलेली होती, आणि मग आत्ता एवढ्या तेजस्वी होऊन तुम्ही कसे काय बाहेर आल्या? मग ते सांगितलं तुझ्यासारख्या पापी माणसाशी खरं आम्ही बोलायला नाही पाहिजे, कारण तो आईवडिलांना अतिशय त्रास देणारा, आईवडिलांची सेवा न करणारा आहेस, त्याच्यामुळे आम्ही तुला बोलायला नको आहे, पण तू कुकुर मुनींच्या आश्रमामध्ये उभा आहे म्हणून तुझ्याशी बोलतो की आम्ही गंगा यमुना सरस्वती या तीन नद्या आहोत. दिवसभर आमच्या पाण्यामध्ये पापी लोक स्नान करतात, त्यांचं सगळं पाप आम्हाला चिकटतं, त्याच्यामुळे आम्हाला जाताना तू गाचाळ पाहिला. आम्ही सकाळी पहाटेच येऊन कुकुर मुनींचं दर्शन घेतो, त्यांच्या दर्शनाने आमचे सगळी पापं नाहीशी होतात, अंगाला चिकटलेली घाण नाहीशी होते, आम्ही पवित्र होतो आणि पुन्हा आमच्या जागेमध्ये जातो. त्यांनी नमस्कार केला, पळत पळत कुक्कुर मुनींच्या आश्रमात घुसलात. कुक्कुर मुनी आई वडिलांचे पाय दाबत होते. मग त्यांनी विचारले, कुक्कुर मुनी मला क्षमा करा म्हणले, तुम्हाला त्रास देतो, पण आत्ता त्या तीन स्त्रियांचं माझं बोलणं झालं, तर तुम्ही असं काय पुण्य केलेलं आहे, काय तीर्थयात्रा केल्या, काय देवाची श्रद्धा केली की तुम्हाला एवढी शक्ती प्राप्त झाली की तुम्ही नद्यांचं सुद्धा पाप नाहीसं करता. कुक्कुर मुनी सांगितलं मी काही करत नाही, फक्त आई वडिलांची सेवा करतो, त्याचंच फळ म्हणून माझ्यामध्ये ही शक्ती आपोआप प्राप्त झालेली आहे.
तू सुद्धा तुझ्या आईवडिलांची मनोभावे सेवा करत जा, तुला सुद्धा ती शक्ती प्राप्त आहे. भक्त पुंडलिकाच्या डोक्यात प्रकाश पडला, आपण आईवडिलांना किती त्रास दिला आणि हा माणूस फक्त आईवडिलांचे पाय दाबतो, सेवा करतो, ते एवढा पुण्यवान झाला की त्याच्या दर्शनाला या गंगा यमुना सरस्वती येतात. मग त्याच्या मनामध्ये मोठा फरक पडला. मग त्यांनी आईवडिलांना उचलून नेलं, काशी यात्रा घडवली, परत पंढरपूरला आले आणि मग तो आईवडिलांची मनोभावे सेवा करायला लागला. बायकोला समजून सांगितलं की असं वागणं बरं नाही आपल्याला दोघांना, म्हणून आईवडिलांची सेवा कर. मग तो मनोभावे त्यांची सेवा, त्याची कीर्ती पसरली. ते ऐकून भगवान श्रीकृष्ण त्याला भेटायला पंढरपूरमध्ये आले. त्यांनी हाक मारली, अरे पुंडलिका. पुंडलिकाने हात केला, थांबा म्हणला. त्यांनी जवळ एक वीट उभी बस होती, ती पांडुरंगाला भेटायला पाठवली, फेकली, त्याच्यावर उभे राहा म्हणलं. आल्यावर काहीतरी द्यायला पाहिजे ना बसायला असेल तर त्यांनी वीट टाकले. आई वडिलांचे पाय दाबून झाले. आई वडील शांत झोपल्यावर तो बाहेर आला, माफी मागितली, भगवंता मी आई वडिलांची सेवा करत होतो, त्यांच्या मधीच जर उठलं असतं तर त्यांना झोप लागली नसती, आता त्यांना झोप लागली, आता तुम्ही आला मला आनंद वाटला, मी काय सेवा करू. भगवान श्रीकृष्ण प्रसन्न झाले त्याच्या. ते म्हणले तुझ्या आई वडिलांची सेवेची निष्ठा पाहून मी अतिशय प्रसन्न आहे, बोल तुला काय हवं. त्यांनी सांगितलं की माझी एक इच्छा आहे, तुम्ही असेच विटेवर कायम उभे राहा आणि सर्वसामान्य भक्तांना तुमचं दर्शन घडू द्या. भगवान श्रीकृष्णाने तथास्तु म्हटलंय. ते विठ्ठल विटेवर उभे आहेत म्हणून त्यांना विठ्ठल हे नाव पडलं. मग त्यांना पाहत पाहत हे कुठे गेले, पाहत पाहत रुक्मिणी आली पाठीमागं, ती पाठीमागं उभी राहिली आणि तिथून ते भगवान श्रीकृष्ण आणि पुंडलिकाचा संवाद ऐकत होत्या आणि त्या मागच उभ्या राहिले की या दोघांच्या मध्ये आपण. म्हणून पंढरपूरला एकमेव असं मंदिर आहे की जिथं विठ्ठल वेगळेच रुक्मिणीचं मंदिर पाठीमागं उभं आहे. बाकीच्या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी आपल्याला हे एक शेजारी शेजारी उभे दिसतात, फक्त पंढरपूरला ते आहे. तर ही जी पुंडलिकाची कीर्ती जी आहे, म्हणून पुंडलिकाचं दर्शन घेतल्यावर पांडुरंगाचं दर्शन घ्यावं असं पद्धत आहे. तर ही जी कीर्ती पुंडलिकाला लाभली तर केवळ आईवडिलांच्या सेवेमुळे लाभली नाही का. म्हणून आपण आपला धर्म पाळला पाहिजे की आपले आईवडील कसेही असो, सगळ्यांचे आईवडील पुण्यवान आहे, सगळ्यांच्या आईवडिलांनी खूप चांगलं कर्म केलं असा अजिबात माझा दावा नाही, पण ते कसे असो तुम्हाला जन्म दिला आहे म्हणून तुम्ही त्यांची सेवा केली पाहिजे. आता वैशिष्ट्य पहा, मी माझा ज्योतिषाचा व्यवसाय आहे, मी I C I C I बँकेत मॅनेजर होतो.
त्याच्यानंतर ज्योतिषाचं का सुरू केलं. माझ्या गावाकडं ज्ञानेश्वराचं मंदिर पण बांधलं. ही सगळी भगवंताची कृपा. माझ्याकडे अनेक लोक काय हो असं झालं त्रास, पोरं फार त्रास देतात, पोरं ऐकतच नाही, पोरं हाल करतात, सगळं आमचे पिस्टेट दाबले. मग त्यांना विचार, तुम्ही आईवडिलांची काय काय सेवा केली? मग ते खाली मान घालतात, नाही हो आमच्याकडून सेवा नाही झाली, ते भावाकडेच असायचे, आम्ही कधी भेटायला गेलो नाही किंवा कधी आमच्या घरी आम्ही त्यांना राहायला आणलं नाही. कधी पैसे दिले का? नाही. कधी कपडे केले का? नाही. आता तुम्ही आईवडिलांची सेवा नाही केल्या म्हणल्यावर तुम्ही मुलांकडून अपेक्षा कशी करता, नाही का? <clears throat> ज्ञानेश्वरीमध्ये भगवान श्रीकृष्ण सुद्धा सांगतात, ते देखे अनुक्रमाधारे स्वधर्म जो आचरे तो मोक्षतेने व्यापारे निश्चित पावे. तुम्ही जर तुमचा धर्म पाळला, तुम्ही तुमच्या आईवडिलांची सेवा करणं तुमचा धर्म, तो जर पाळला तर तुमची मुलं शंभर टक्के तुमची सेवा करणार. तोच नित्य यजू जाणपा म्हणून वर्तती तेथे पापा संचारुणा. तुम्ही चांगला धर्म पाळला असेल तर तिथं पापाचा संसार होणारच नाही. तुम्ही किती मुलं वाईट निघू दे, तर तुमची मनोभावे सेवा ही तुमची करणारच. पण तुम्ही स्वधर्म पाळला नाही, बायका मुलांमध्येच रमला, आई वडिलांकडे लक्ष दिलं नाही, म्हातारपणामध्ये त्यांना वाईट अनुभव घ्यावा लागला, वृद्धाश्रमात राहावं लागलं किंवा त्यांचे हाल झाले, बायको त्यांना छळत असताना तुम्ही डोळे झाकून बसला, तर तुम्हाला म्हातारपणी तुमचे पोरं त्रास दिल्याशिवाय राहणार नाहीत. ते पाहतात ना आपले आई वडील त्यांच्या आईवडिलांशी कसे वागतात, ते संस्कार त्या मुलांवर घडतात. म्हणून आई वडील कसे असो, पुण्यवान असो पापी असो, तुम्ही त्यांची मनोभावी सेवा केली पाहिजे. तुमचं कर्तव्य तुम्ही पार पाडा. त्यांना मोक्ष द्यायचा का नाही द्यायचा, त्यांच्या पापाचं काय फळ ते भगवंत पाहिजे. तुम्ही पाप नका करू, नाही का? ते तर तुम्ही जे करू म्हणा ते आपेशी सिद्धी जाईल, वांछितही पुरेल मानस. तुम्ही तुमचा धर्म पाळला की तुमच्या मनासारख्या प्रत्येक गोष्टी घडायला लागतील. आणि म्हणून आपण काय करायचं, मनोभावे आईवडिलांची सेवा करायची, भक्त पुंडलिकाचा आपल्यासमोर आदर्श ठेवायचा. म्हातारपणी काय असतं, पैशाची गरज नसते किंवा खायला प्यायला काही छान द्यावं असं नसतं. विचारावं मुलांनी, बोलावं दोन शब्द. कारण म्हातारपणी काय होतं, मित्र आपोआप कमी होतात, नातेवाईक आजोबा कमी होतात, लोकांचं दुर्लक्ष व्हायला लागतं. अशा वेळेस मुलांनी येऊन विचारलं, बाबा गोळ्या घेतल्या का, बाबा जेवले का तुम्ही, आज जरा पोळी कमी खाल्ली काय, भूक बरी आहे ना, तर त्या म्हाताऱ्या माणसाला बरं वाटतं की माझी काळजी पोराला आहे. मनात बसून नसू दे, पण निदान तोंड देखलं तरी चांगलं बोला, चांगली चौकशी करा, त्यांना वेळेवर औषध पाणी करा, त्यांना शक्य झालं पाय दाबून द्या. कारण म्हाताऱ्या माणसाचे पाय दुखत असतात. काय हरकत, आठवड्यातून एकदा करताला, रविवारी बाबा मी आज तुमचे पाय दाबून देतो, आई तुझे पाय दाबून देतो, त्यांच्या डोळ्यात पाणी येईल.
तुम्ही भले दोन मिनटं पाय दाबा, पण त्या पाय दाबण्याने त्यांच्या हृदयातून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. हा महत्त्वाचा प्रश्न. आशीर्वाद हृदयातून निघाले की ते खरे होत. शाप हृदयातून निघाले की तो खरा होतो. म्हणून माणसाच्या हृदयातून आशीर्वाद निघले पाहिजे असं कर्म करा. कोणालाही कपडे घ्यायचे पहिले आई वडिलांना घ्यायचे, आई बाबा तुम्ही घ्या, त्यांचे आई आहेत आमचे, असू दे, दिवाळीला पहिले तो तुम्हाला कोणते पसंत ते तुम्ही घ्या, मग आमचे घेत. त्यांचं हृदय भरून येईल. पहिले आम्हाला घेतले मग बायकोला साडी घेतली. तुम्ही बायको पोरांना कपडे आणले मग म्हणले बाबा तुम्हाला काय आणू, तर म्हणतील ते आण मला एक शर्ट वगैरे, पण वाईट वाटतं की आधी पोरांचे घेतले आधी बायकोचे. म्हणून काय करा, आधी आई वडिलांचे घ्या, मग आपल्या पोरा बायकांच्याकडं लक्ष द्या. त्यांनी जन्म दिला, लहानपणी आपल्याला शिशू काढले, आपलं खरकटं आवरलं, आपण त्यांना त्यांनी आपल्याला घास भरवला. हे काय हे चक्र आहे. लहान मुलाला आई वडील सांभाळतात, म्हातारी माणसं लहान मुलंच असतात, त्यांना मुलांनी सांभाळायचं असतं. जे लहानपणी त्यांनी कष्ट घेतले आईवडिलांनी, तेच कष्ट मुलांनी आईबापासाठी घेतले पाहिजे. काही म्हाताऱ्या माणसांना जेवता येत नाही, खरकटं सांडतं, पोरं ओरडतं, हो काय किती सांडलं. तुमची आई लहानपणी तुमच्यावर ओरडली असेल का? नाही, तिने तोंड साफ केलं, खरकट होतं माहिती, लहान आहे सांडणारच. तसं तुम्ही समजून घेतलं पाहिजे, म्हातारी माणसं लहान हात थरथर कापतो, अन्न सांडू शकतो. काही लोकांना गादीवरच संडासलं होते, गादीवर लघविलं होते, कारण कंट्रोल राहत नाही. पोरांनी जर चिडचिड केली, अरे तुमचे लहानपणी आईवडिलांनी शिशू काढली का नाही, तुम्ही तर कुठे शी करत होता, नाही का? तर जे जे आईवडिलांनी केलं ते ते लहान मुलांना आईवडिलांसाठी करावं लागतं. की लहान मुलासारखंच त्यांचं सांभाळायचं. आपल्या पोरांना जर सांभाळायचं तसं आईवडीलसुद्धा आपली लहान पोरं आहेत असं समजून त्यांच्या सगळी सेवा करायची. फक्त ते मोठे आहेत वयाने एवढंच, पण त्यांची लहान मुलासारखी सगळी सेवा तुम्ही कराल, त्यांच्या हृदयातले आशीर्वाद तुम्हाला सर्व सुख शांती समृद्धी देऊन जाते. आज आपण इथं थांबूया. रामकृष्ण.